जीवनसाथी भाग 17. अक्षराने हॉटेलच्या किचनमध्ये जाऊन राघवसाठी जेवण बनवलं व ते वेटरकडे देऊन त्याला सर्व करायला लावलं आणि तिने आपल्या रूममध्ये जाऊन राघवची शर्ट आणि पॅन्ट घालून आली, कारण तिचे कपडे भिजले होते. तिच्याकडे जो दुसरा ड्रेस होता तो तिला डीलच्या प्रोग्रामसाठी हवा होता. आणि नंतर तीही तिथे येऊन उभी राहिली. राघव तिच्याकडे पाहतच राहिला, पण तिचं लक्ष जाताच त्याने आपली नजर फेरली. त्याने टेबलवर ठेवलेल्या पदार्थांवर आपलं लक्ष केंद्रित केलं. ते पदार्थ टेस्ट करून पाहिल्यावर राघवला लगेच समजलं की ते जेवण अक्षराने बनवलं आहे. त्याला ते खाण्याची इच्छा तर होती, पण आपण नाराज असल्याचं लक्षात येताच त्याने जेवण करायला नकार दिला. हे काय जेवण आहे? माझ्यासाठी नॉनव्हेज जेवण घेऊन ये. मला असं शाकाहारी जेवण नाही आवडत, तो अक्षराकडे तिरक्या नजरेने पाहत म्हणाला. अक्षरा सगळं शांतपणे बघत होती. तिने वेटरला इशाऱ्यानेच ते जेवण घेऊन जायला सांगितलं. वेटर नॉनव्हेज जेवण घेऊन आला. ते जेवण टेबलवर मांडलं. राघव त्या पदार्थांची तारीफ करायला लागला आणि अक्षराला त्या पदार्थांकडे पाहून कसंसंच होत होतं. त्याने अक्षरालाही आपल्यासमोर बसायला लावलं. राघव, मी हे सगळं नाही खाऊ शकत. मी शुद्ध शाकाहारी आहे, ती तोंड वाकडं करत म्हणाली. अक्षरा, तू मला मनवत होतीस ना? मला सांग, तू माझी नाराजी दूर करण्यासाठी काय करू शकते? तो कुरापाती नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. तुमची नाराजी दूर करण्यासाठी मी काहीही करू शकते, अक्षरा आनंदाने म्हणाली. मग माझी समजूत काढण्यासाठी तू चिकन खाऊ शकतेस का? राघवने मुद्दाम विचारलं. पण अक्षराने आपलं तोंड वाकडं केलं. बघितलंस, आली आहे मोठी माझी समजूत काढणारी. तू माझ्यासाठी चिकन नाही खाऊ शकत, तो तिच्याकडे नाराजीने पाहत म्हणाला. अक्षरा तर प्युअर व्हेजिटेरियन होती, पण तिला कसंही करून राघवची नाराजी दूर करायची होती. तिला त्या पदार्थांकडे बघूही वाटत नव्हतं, पण तिने कसंबसं स्वतःला तयार केलं. त्या पदार्थांकडे पाहून तिला उलटी येत होती, पण ती राघवसाठी तेही करायला तयार झाली होती. राघव तिच्या प्रत्येक हावभावाचं निरीक्षण करत होता. ती हळूच येऊन त्याच्यासमोर खुर्चीवर बसली. राघव तिच्याकडे पाहतच होता. तिने एक चिकनचा पीस कसाबसा हातात घेतला आणि आपले डोळे बंद करून घेतले, कारण त्याच्याकडे पाहून तिला उलटी येत होती. राघव आता चांगला शॉक झाला होता. त्याला वाटलं नव्हतं की अक्षरा त्याच्यासाठी इतकी अशक्य गोष्ट करायला तयार होईल. अक्षराने हळूहळू तो पीस आपल्या तोंडाजवळ आणला आणि तो तोंडात घालणार तोच राघवने तिचा हात पकडून तिला थांबवलं. त्याने तो चिकनचा पीस तिच्या हातातून घेऊन खाली प्लेटमध्ये टाकला. अक्षरा, तू हे काय करत आहेस? तो तिचा हात नॅपकिनने स्वच्छ करत म्हणाला.
तेच जे माझ्या दोस्तने मला करायला सांगितलं आहे. मी या जगात कुणाचंही बोलणं टाळू शकते, पण तुमचं कोणतंही बोलणं कधीही टाळू शकत नाही, ती इमोशनल होत म्हणाली. राघव खूप गिल्टी फील करत होता. त्याचंही मन भरून आलं होतं. पण अक्षरा, तू तर शुद्ध शाकाहारी आहेस. हे तर तुझ्या संस्कारांच्या विरुद्ध आहे. तो अजूनही आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. पण ते आपल्या मैत्रीच्या विरुद्ध तर नाही ना? आपण दोस्त आहोत आणि तुमची नाराजी दूर करण्यासाठी मी काहीही करू शकते, ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. अक्षरा, माझी समजूत काढणं तुझ्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे. राघवला आता तिच्याबद्दल खूप सहानुभूती वाटत होती. अक्षराने होकारार्थी मान हलवली. तू सगळं करू शकते, पण त्या दिवशी तू का आली नाहीस ते नाही सांगू शकत. अक्षराने आपले कान पकडून त्याला डोळ्यांनीच सॉरी म्हटलं. तिच्याकडे पाहून राघवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. राघवने मैत्रीचा हात पुढे केला. अक्षराने हसत आनंदाने आपला हात त्याच्या हातात दिला. मला वाटलं नव्हतं की तू माझ्यासाठी चिकन खायलाही तयार होशील. कोण असं करू शकतं? त्याला अजूनही नवल वाटत होतं. पण मी करू शकते. मी तुमच्यासाठी काहीही करू शकते. राघव तिच्या डोळ्यात पाहत होता. शेवटी अक्षराने आपल्या प्रामाणिक प्रयत्नांनी राघवची नाराजी दूर केली होती. राघवने ते सगळे पदार्थ परत वापस न्यायला लावले आणि शाकाहारी पदार्थ ऑर्डर केले. अक्षरासाठी आज त्यानेही शाकाहारी जेवण केलं. जेवण झाल्यावर दोघंही आपल्या रूममध्ये आले. हे कसे कपडे घातले आहेस तू अक्षरा? तो तिच्याकडे पाहत हसत म्हणाला व तिला आरशासमोर उभं केलं. तू स्वतःला आरशात बघितलं आहेस का? कशी दिसत आहेस तू? त्याला खूप हसायला येत होतं. काय झालं, चांगलं नाही वाटत का? तुमचे तर कपडे आहेत, ती आरशात स्वतःला निरखत म्हणाली. स्टुपिड दिसत आहेस तू, तो म्हणाला. ते ना तुमचं शर्टच वाईट आहे, त्यामुळे मी ठीक दिसत नाहीये, तिनेही त्याला उत्तर दिलं. तुला म्हणायचं आहे माझे कपडे वाईट आहेत? ठीक आहे, माझे कपडे मला वापस हवे आहेत, तो तिच्याकडे खोडकरपणे पाहत म्हणाला. ते ऐकून अक्षरा शॉक झाली. मलाही असे कपडे वापरण्याचा शौक नाहीये. मी थोड्या वेळाने तुमचे कपडे वापस देते, ती नर्वस होत म्हणाली. नाही, मला माझा शर्ट आत्ताच परत हवाय, आताच्या आत्ता, तो नॉटीली म्हणाला. इतक्यात लाईट बंद झाली. तो तिच्याजवळ येत होता, पण त्याच्याजवळ येण्याआधीच ती हसत तिथून पळायला लागली. तुम्ही मला पकडूच नाही शकणार, ती हसत म्हणाली. तू मला चॅलेंज देत आहेस? त्याने खट्याळ नजरेने तिच्याकडे पाहत पटकन तिचा हात पकडला. तिला आपल्याकडे वळून तो तिच्या डोळ्यात पाहत हळुवारपणे तिची टाय खोलली. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिने लाजत आपला चेहरा वळवला व तिथून जायला लागली.
त्याने तिला मागून मिठी मारली. तिचा चेहरा आपल्याकडे वळवत त्याने तिच्या चेहऱ्यावरचे केस हळुवारपणे बाजूला केले. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर काटा येत होता. त्याने तिचा चेहरा आपल्या जवळ ओढत तिच्या गालावर आपले ओठ टेकवले. त्या स्पर्शाने ती शहारली. तिने आपले डोळे बंद करून घेतले. पण तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. ते दोघेही भानावर आले. राघव पटकन दरवाजा उघडायला गेला. दरवाजात हॉटेलचा मॅनेजर उभा होता. राघवने त्याला दुसरी रूम रेडी करायला लावली होती, कारण ही रूम साधारण आणि खूप छोटी होती. तो मॅनेजर त्याला विचारायला आला होता की त्यांच्या दोघांपैकी त्या रूममध्ये कोण शिफ्ट होणार आहे. पण राघवने त्याला सांगितलं की आता ते दोघेही शिफ्ट होणार आहेत. त्याने स्माईल करत अक्षराकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरही स्माईल आली. राघव अक्षराला घेऊन त्या रूममध्ये आला. ती रूम पाहून अक्षरा खुश झाली. अक्षरा खूप उत्साहात त्या रूममध्ये गेली व सगळी रूम बघायला लागली. राघवला तिची एक्साइटमेंट पाहून हसू येत होतं. ही रूम खूप सुंदर आहे, पण तिला गोड का म्हणतात? तिने कन्फ्यूज होत विचारलं. राघवही ते ऐकून कन्फ्यूज झाला. तुम्हीच तर म्हणाले होते की स्वीट म्हणजे गोड. ते ऐकून राघवला हसायला आलं. अक्षरा, ते स्वीट नाही, हे हनीमून स्वीट आहे. जे लोक हनीमूनसाठी येतात त्यांच्यासाठी. ते ऐकून अक्षरा थोडी अनकम्फर्टेबल झाली. ती लाजून खाली पाहायला लागली. राघवला तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून गंमत वाटत होती. राघवच्या फोनची बॅटरी लो होती, म्हणून त्याने अक्षराला चार्जर शोधायला लावलं. ती बेडजवळील कपाटात चार्जर शोधायला लागली. इतक्यात राघवला आईचा फोन आला. ते ऐकून अक्षरा घाबरून त्यांच्याकडे पाहायला लागली. पण राघवच्या फोनची बॅटरी लो असल्याने त्यांचं बोलणं झालं नाही. आईच्या फोनमुळे अक्षरा अपसेट झाली होती. तिला माहीत होतं की आईला समजलं की ते या हॉटेलमध्ये आहेत तर ती लगेच राघवला घेऊन जायला तिथे हजर होईल. इकडे राघवच्या आईला माहीत झालं होतं की अक्षरा आणि राघव सोबत आहेत, पण ते नेमके कुठे आहेत ते सुनील रावांनी तिला समजू दिलं नव्हतं. त्यामुळे ती सारखी राघवला फोन करत होती. इतक्यात लँडलाईन फोन वाजला. अक्षराने तो फोन उचलला. तो फोन सुनील रावांचा होता. अक्षरा बेटा, मी बाबा बोलतोय. सुनील रावांचा आवाज ऐकून अक्षराला आनंद झाला. बाबा तुम्ही? ती हसत म्हणाली. बेटा, तुम्ही दोघं ठीक तर आहात ना? मला तुमच्या दोघांची खूप चिंता होत आहे. सुनीलराव इमोशनल होत म्हणाले. बाबा, आम्ही ठीक आहोत. ते ऐकून सुनीलराव निश्चिंत झाले. बेटा, कोणी मानो अथवा न मानो, पण मी तुला या घरची सून मानतो. मी तुझ्यापेक्षा मोठं आहे म्हणून एक सल्ला देऊ इच्छितो. बेटा, आपले जीवन हे एका बिझनेससारखं असतं. यात काहीतरी मिळवण्यासाठी लढावं लागतं. तुला पण लढावं लागेल. बाबा तिला समजावत म्हणाले. पण आपल्यामुळे एखाद्या निरागस व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त करणंही ठीक नाही ना? अक्षरा आपल्या मनातला डाऊट बोलून दाखवत म्हणाली. तुला असं वाटतंय ना की तू प्रियाबरोबर चुकीचं करत आहेस?
हे बघ बेटा, जर प्रियाचं लग्न एका अशा मुलाबरोबर झालं जो दुसऱ्याच मुलीवर प्रेम करतो, ते पण ठीक नाही आहे ना? बेटा, ज्या परिस्थितीत तुमचं लग्न झालं ते मला माहीत आहे, पण ज्या अग्निभोवती तुम्ही फेरे घेतले ती तर पवित्र होती. जे मंत्र, जे वचन तुम्ही घेतले ते खरे होते. मग लग्न खोटं कसं होईल? राघवबरोबर तू हे लग्न त्याचा जीव वाचवण्यासाठी केलं होतंस. कुठं आहे ती मुलगी जिने आपलं नशीब स्वतः लिहिलं होतं? आज मी त्या मुलीला पाठिंबा द्यायला तयार आहे, कारण मला माहीत आहे की राघवसाठी तीच मुलगी योग्य आहे. कदाचित प्रियाबरोबर जे झालं ते चुकीचं होतं, पण राघवसाठी तूच योग्य आहेस. बाबा पहिल्यांदाच अक्षराला आपल्या मनातलं बोलून दाखवत होते. बाबा, मी तुम्हाला कधी म्हणाले नाही, पण मलाही हे नातं निभवायचं आहे. शेवटी अक्षरानेही सांगितलं. बस बेटा, मला हेच ऐकायचं होतं. आता तुझ्या आणि राघवमध्ये जो कुणी येईल त्याला दूर कर, ते म्हणाले व तिला काळजी घ्यायला सांगून फोन ठेवून दिला. बाबांशी बोलून अक्षराला खूप बरं वाटलं होतं. आज तिच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या होत्या. इतक्यात राघवने विचारलं की तिला चार्जर सापडलं की नाही, पण अक्षराने चार्जर लपवून ठेवलं आणि चार्जर सापडलं नाही म्हणून सांगितलं. तिला राघवसोबत वेळ घालवायचा होता आणि त्यासाठी तिने जे योग्य वाटलं ते केलं होतं. अक्षरा चेंज करायला गेली व नाईट सूट घालून आली. त्यात तिला थोडं अनकम्फर्टेबल वाटत होतं. राघव सोफ्यावर डोळे मिटून पडलेला होता, पण मध्येच डोकावून पाहत होता की अक्षरा आली की नाही. जर तुम्हाला झोप येत नाही तर तुम्ही झोपण्याचं नाटक का करत आहात? ती त्याच्याकडे पाहून हसत म्हणाली. तुला झोप नाही लागली? राघवही उठून बसला. नाही, मला झोप येत नाहीये. राघवही तिच्याजवळ बेडवर जाऊन बसला. ती शांतता, तो एकांत, खरं तर दोघांनाही थोडं अनकम्फर्टेबल वाटत होतं. म्हणून राघवने जाऊन TV चालू केला, पण त्यावर नेमकं एक प्रणय दृश्य चालू होतं. ते पाहून दोघेही शॉक झाले व वातावरण अजूनच अनकम्फर्टेबल व्हायला लागलं. त्यात राघवचा हात चुकून अक्षराच्या हाताला लागला आणि ती शहारून त्याच्याकडे पाहायला लागली. दोघांनीही हळूच आपले हात बाजूला घेतले. काय करावं ते दोघांनाही समजेना. राघवने पटकन चॅनल चेंज केलं, पण त्या चॅनलवरही एक लव्ह सीन चालू होता. शेवटी राघवने TV बंद केलं. हे TVवाले पण ना काही पण दाखवत आहेत. शेवटी टेन्शन कमी करण्यासाठी अक्षरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुम्ही पूर्ण रात्र बसून माझ्यासोबत गप्पा मारू शकता? ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. आजची रात्रच काय, मी आयुष्यभर तुझ्यासोबत बसून गप्पा मारू शकतो, राघव अक्षराच्या डोळ्यात पाहत म्हणाला. दोघांचेही डोळे एकमेकांत गुंतले होते. अक्षराच्या डोळ्यात आता राघवच्या प्रेमाची स्वप्न होती आणि राघव तर आधीपासूनच तिच्या प्रेमात पडलेला होता. फक्त मनातील भावना ओठांवर येणं बाकी होतं.
गप्पा मारता मारता राघवला केव्हा झोप लागली ते त्यालाही समजलं नाही. अक्षराने राघवला व्यवस्थित झोपवलं आणि प्रेमाने त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याला निरखून पाहत होती. राघव शांतपणे झोपला होता. त्याने थोडी हालचाल केली. त्याची झोप डिस्टर्ब होऊ नये म्हणून ती सोफ्यावर जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून राघव आणि अक्षरा तयार झाले. आज राघवसाठी खूप मोठा दिवस होता. आजपासून राघव स्वतःच्या पायावर उभा राहणार होता. अक्षरा राघवसाठी खूप खुश होती. जेव्हा राघव आणि अक्षरा त्या इव्हेंटमध्ये पोहोचले तेव्हा बाबा आणि आकाश तिथे आधीच हजर होते. राघव आणि अक्षराला आनंदी पाहून त्यांनाही खूप आनंद झाला. शेवटी त्यांचा प्लॅन यशस्वी झाला होता. पण त्यांनी राघव आणि अक्षराला यातलं काही सांगितलं नाही. कार्यक्रम सुरू झाला. सुनील रावांनी राघवला दोन शब्द बोलण्यासाठी स्टेजवर बोलावलं. राघव स्टेजवर आल्यानंतर त्याने सगळ्यांना सांगितलं की त्याच्या यशाचं श्रेय तो त्याची पत्नी अक्षराला देऊ इच्छितो. तिचं प्रोत्साहन आणि मदतीमुळे तो यात यश मिळवू शकला आहे. त्याने अक्षरालाही स्टेजवर बोलावलं. अक्षरा नर्वस होऊन स्टेजवर गेली. राघवने सगळ्यांना त्याच्या पत्नीची ओळख करून दिली. अक्षरानेही इंग्लिशमध्ये पाहुण्यांचं स्वागत करून सगळ्यांना आश्चर्याचा सुखद धक्काच दिला. राघव, बाबा आणि आकाश आश्चर्याने तिच्याकडे पाहत होते. राघव प्राऊडली अक्षराकडे पाहत होता. त्यानंतर राघवने डील साईन केली. अक्षरा आनंदाने त्याच्यासाठी टाळ्या वाजवत होती. अक्षराने केक कट करून राघवला भरवला. बाबांनाही अक्षराचा खूप अभिमान वाटत होता. ज्यावेळी अक्षरा गावाकडून मुंबईत आली होती त्यावेळी ती किती बुजलेली, शांत व कन्फ्यूज होती. पण इतक्या कमी कालावधीत तिने स्वतःला बरंच बदललं होतं. ती बरंच काही शिकली होती. तोच तनू आणि आई तिथे आल्या. त्यांना पाहून अक्षरा त्यांच्याजवळ जाऊन या यशाबद्दल आईच्या पाया पडली. तेथे सगळे असल्याने आईंना नाईलाजाने तिला आशीर्वाद द्यावा लागला. ती तनूच्याही पाया पडली. आकाशने तिला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद द्यायला लावला व तनूनेही नाईलाजाने तो दिला. अक्षराने त्या दोघींनाही केक भरवला. एका तऱ्हेने ती त्या दोघींनाही सांगत होती की तिने आपल्या पतीला परत मिळवलं आहे. आई आणि तनूचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. बाबा आणि आकाश तर तोंड दाबून हसण्यात बिझी होते. राघवने आईकडे जाऊन आपल्या आईवर ओरडल्याबद्दल तिची माफी मागितली. आईही त्याला माफ करत त्याच्या गळ्यात पडली. नंतर राघव अक्षराजवळ गेला आणि या यशाबद्दल तिने त्याला हग करून त्याचं अभिनंदन करावं अशी डिमांड केली. पण अक्षरा सगळ्यांसमोर त्याला हग करायला तयार नव्हती. पण त्याच्या आग्रहाखातर तिने त्याला साईड हग केला. ते पाहून त्या दोघींचा तिळपापड झाला. घरी आल्यावर अक्षरा विचार करत बसली होती. त्या दोघांनी एकत्र घालवलेले क्षण आठवून तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली आली होती.
आमच्या नात्याला मी मैत्रीचं नातं समजले होते, पण हे नातं मैत्रीपेक्षा खूप जास्त आहे. आणि याची जाणीव मला राघवपासून दूर झाल्यावर झाली. तो द्वेष प्रेमात कधी बदलला ते समजलंच नाही. मला आता नेहमी त्यांच्यासोबत राहायचं आहे, पण मी त्यांना खरं कसं सांगू की ज्या आईवर ते इतकं प्रेम करतात, इतका विश्वास ठेवतात, तीच आई राघवशी खोटं बोलत आहे. राघव कधीही या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. तिने देवाकडे सगळं काही ठीक करण्याची प्रार्थना केली. त्या दिवशी अजून एक चांगली गोष्ट घडली होती. अक्षराचे भाऊ आणि वहिनी परत गावी निघून गेले होते. अक्षरा सीमाला मिस करत होती, पण तरीही वहिनी परत गेल्याने तिला हायसं वाटलं होतं. इकडे राघवने प्रियाला सगळं खरं सांगायचा निर्णय घेतला होता. प्रिया त्याची मैत्रीण होती. त्याला तिला आता अंधारात ठेवायचं नव्हतं. त्याने जाऊन प्रियाला सांगितलं की त्याचं अक्षरावर प्रेम आहे. पण प्रियाला ते ऐकून आश्चर्य वाटलं नाही. तिला या गोष्टीची आधीच कल्पना होती. तिने स्वतःला समजावलं होतं. राघवने तिची माफी मागितली, पण तिने त्याला आणि अक्षराला आधीच माफ केलं होतं. तिने हसत त्याला अक्षराकडे परत जायला सांगितलं. प्रियाला सांगितल्यामुळे त्याच्या मनावरचं खूप मोठं ओझं उतरलं होतं. इकडे घरी आल्यावर राघव आपल्या आईच्या रूममध्ये गेला. त्याची आई त्याच्यावर नाराज होती. त्याने आईला समजावून सांगितलं की अक्षरा त्यांच्यापेक्षा वेगळी आहे, पण ती वाईट मुलगी नाहीये. ती काही दिवसात त्यांचंही मन जिंकून घेईल. त्याच्या आईचाही आता नाईलाज झाला होता. राघवच्या आग्रहाखातर ती अक्षराला एक संधी देण्याचा प्रयत्न करायला तयार झाली. शेवटी आपल्या मुलासाठी आई काहीही करायला तयार असते. ते ऐकून राघव खूपच खुश झाला. त्याने आनंदाने आपल्या आईचे आभार मानले. त्याच्या प्रेमाच्या मार्गातील सगळ्या अडचणी आता दूर झाल्या होत्या. अक्षरा राघवसोबत आहे म्हटल्यावर आजी आणि सुनील रावही आता राघवच्या भविष्याबाबत निश्चिंत झाले होते. राघव आता अक्षरापुढे I love you म्हणून आपलं प्रेम व्यक्त करणार होता. त्याला माहीत होतं की अक्षराही त्याच्यावर प्रेम करते. तो तिला ते तीन मॅजिकल शब्द कसे बोलावे याचा विचार करत होता. रात्री अक्षरा जेव्हा बेडरूममध्ये आली, त्याने अक्षराला सांगितलं की तो प्रिया आणि आई दोघींशीही बोलला आहे. प्रियानेही त्यांना माफ केलं आहे. ते ऐकून अक्षरालाही फार आनंद झाला. प्रिया हर्ट होईल याचं टेन्शन तिलाही आधीपासून होतं. प्रियाने त्यांना माफ केल्यामुळे आता तीही निश्चिंत झाली होती. अक्षरा, आता सगळं टेन्शन संपलं आहे. मग आता तूही तुझ्या मनातलं बोलून टाक, तो खोडकरपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. पण अक्षराने जसं काही समजलं नसल्याचं नाटक केलं. पण तिला माहीत होतं की राघव कशाबद्दल बोलतोय ते. मग काहीतरी कारण सांगून ती तिथून बाहेर गेली.
राघववर प्रेम तर केलं होतं, पण आता I love you बोलायला ती नर्वस होत होती. सकाळी ती किचनमध्ये जाऊन काहीतरी काम करत बसली. राघव हळूच मागून आला व तिच्या कमरेभोवती आपल्या हातांचा विळखा घातला. अक्षरा दचकली. तिने लाजत आपली मान खाली घातली. राघवने तिचे समोर येणारे केस हळुवारपणे बाजूला केले आणि तिच्या कानात हळूच ते तीन मॅजिकल शब्द म्हणायला सुरुवात केली. इकडे अक्षराची हार्टबीट वाढली होती. तो आय म्हणालाच होता की तिने नर्वसनेसमध्ये स्वतःचं बोट कापून घेतलं. त्यामुळे राघवने ते सगळं विसरून तिचा हात आपल्या हातात घेतला. तिच्या बोटातून थोडं रक्त यायला सुरुवात झाली होती. राघवने पटकन ते बोट आपल्या तोंडात घातलं. ते बघून अक्षरा तर शॉकच झाली. त्या बोटाचं रक्त येणं आता थांबलं होतं. अक्षरा त्याच्याकडे चकित होऊन पाहत होती. त्यांची नजरभेट झाली आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. आता तिला अजूनच जास्त लाज वाटायला लागली होती, म्हणून ती तिथून बाहेर पळून गेली. त्यानंतर दिवसभर राघव सारखा तिला I love you म्हणण्यासाठी तिच्याजवळ जात होता, पण कुणी ना कुणी मध्ये येऊन त्यांना डिस्टर्ब करत होतं. त्यामुळे आता तो चांगलाच वैतागला होता. तो शेवटी रुसून बसला होता आणि त्याने अक्षराशी बोलणंही बंद केलं. रात्री तो जेवण न करता तसाच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तो सकाळीच काही न बोलता ऑफिसला निघून गेला. अक्षरा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तर रुसून बसला होता. अक्षराला दिवसभर त्याची खूप आठवण येत होती, पण तो तिचे फोनही उचलत नव्हता. शेवटी अक्षराने ठरवलं की राघवला I love you म्हणायचं आणि त्याचा रुसवा काढायचा. तिलाही ते शब्द ऐकायचे होते. तिला एक आयडिया सुचली. तिचं आणि राघवचं नातं त्यांच्या क्लासमध्ये खूप मजबूत झालं होतं, जिथे राघवने अक्षराला इंग्रजी शिकवली होती. त्यांच्या खूप साऱ्या गोड आठवणी त्या क्लासमध्ये होत्या. त्यामुळे तिने ठरवलं की राघवजवळ आपलं प्रेम त्या क्लासरूममध्येच व्यक्त करायचं. ती आज राघव ऑफिसमधून आल्यावर त्याला सरप्राईज देणार होती. त्यासाठी तिने तयारी करायला सुरुवात केली. इकडे राघव नाराज तर होताच, पण त्यानेही दिवसभर अक्षराला खूप मिस केलं होतं. शेवटी त्याला समजलं की तो उगाचच रुसून बसला आहे. त्यामुळे तो अक्षराला सॉरी बोलण्यासाठी तिला आवडणाऱ्या फुलांचा बुके घेऊन घरी गेला. आता तो अक्षराला भेटण्यासाठी खूप आतुर झाला होता. तो पटकन आपल्या रूममध्ये जाऊन अक्षराला शोधायला लागला, पण ती तिथे नव्हती. तिथे त्याला एक चिठ्ठी भेटली. त्यात त्याला अक्षराने क्लासरूममध्ये येण्यास सांगितलं होतं. तो गालात हसत क्लासरूमकडे निघाला. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.